Sunil Tatkare बोलत आहेत, थेट जाऊयात.
आणि त्याचबरोबर त्यांना माहिती कोणीतरी राजकीय खलनायकांनी दिली असं त्यांचं जे वक्तव्य आहे, त्या राजकीय खलनायकांची सुद्धा पूर्णपणाची साधनते चौकशी मुख्यमंत्र्यांनी जमलं तर केंद्रीय तपास यंत्रणेची मदत घेऊन ताबडतोब करावी अशी माझी माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे सुद्धा मागणी.
अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे दिसतात आणि एखाद्या नेत्याचं नाव येतं, त्यामुळे त्या नेत्याची प्रतिमा देखील मलिन होते. अशावरती चाप बसवण्याचं त्याच्या म्हणजे तुमचं थेट नाव नाही घेतलेलं, पण एक निशाणा तुमच्याकडे आहे. तर भविष्यात म्हणजे या
नाही, नाव घेतलं की थेट नाव घेतलं त्याच्यानंतर घेतलं ना,
नंतर नाव घेतलं.
सगळ्या संदर्भामध्ये
नंतर नाव घेतलं.
म्हणूनच मी म्हटलं ना, इतक्या राष्ट्रसंत व्यक्तीच्या बाबतीमध्ये अशी बेछूट आरोप करले जातात आणि त्यांना कोणीतरी Sunil Tatkare नावाचा खलनायक काय करत असेल तर त्याची तपास केंद्रीय तपास यंत्रणेची मदत घेतली पाहिजे मुख्यमंत्र्यांनी.
तुम्ही
कारण अशा निरागस, निष्पाप आणि अतिशय व्यवस्थितरित्या, म्हणजे मी सांगितलं ना की मधु दंडवतेची सायकलवरती लोकसभेमध्ये जायचे, एस एन जोशी साहेबांचं चळवळ कशी होती, गणपतराव देशमुखांचा एस टीचा प्रवास, अशा मालिकेतले हे थोर राष्ट्रभक्त असल्यामुळे त्यांच्याबद्दलचे आरोप जे बेछूट आरोप केले जातात त्याची ताबडतोब उच्चस्तरीय चौकशी नेमली गेली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
तुम्ही तुमचं नाव याच्यामध्ये आलंय, तुमच्यावरती प्रतिमा मलिन होण्याची प्रकार केलेला आहे. तुम्ही यांच्याविरुद्ध मानहानी गुन्हा दाखल करणार आहात का कोर्टात जाणार?
तुमच्या तुमचं
कोण?
तुम्ही तुमचं
आपण
नाही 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 मी सांगितलं ना की इतक्या महान व्यक्तीची ताबडतोब सगळी चौकशी केली पाहिजे ना मुख्यमंत्र्यांनी.
नाव घेतलंय सगळ्या प्रकार.
एक तर ते जे काय आहे ते मॉर्फ का काय आहे तेही तपासलं गेलं पाहिजे. ते देशभक्त असं सांगतात की माझ्या लोकसभेच्या विजयाच्या निमित्ताने त्यांनी आभार मानला, तो तो व्हिडिओ आहे असं ते सांगतात, तर त्या व्हिडिओची सुद्धा चौकशी झालीच पाहिजे. आणि हे कुणी पुरवलंय त्याची सुद्धा ताबडतोब केंद्रीय तपास यंत्रणेची मदत घ्यावी आणि ताबडतोब त्याच्याबद्दल तर सुद्धा खुलासा विधानसभा अधिवेशन चालू असताना जर काही त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यावरती ही जी काही इंडियन पिनल कोडमध्ये, कारण हा सुद्धा एक तऱ्हेचा राजकीय हेच आहे ना, तीनशे दोन सारखी काही कलमं लावतात ती ताबडतोब लावली जावीत अशी माझी मागणी आहे ना.
भविष्यात तुमचं अशा पद्धतीने भविष्यात तुमचं पुन्हा पुन्हा जर अशा पद्धतीने नाव घेतलं तर मानहानीचा गुन्हा तुम्ही त्यांच्यावर दाखल करणार का कोर्टात जाणार?
मी इतकं सांगितलं ना की इतक्या थोर देशभक्तीच्या असलेल्या व्यक्तिमत्वाच्या बद्दल माझ्या मनामध्ये कमालीचा आदर असल्याच्यामुळेच मी या साऱ्या गोष्टीची आप ताबडतोब माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी करावी आणि तपशीलवार अहवाल हा लगेच विधिमंडळावरती त्या ठिकाणी त्यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे.
तटकरे साहेब, हा वाद जो आहे ना तो व्यक्तींचा आहे का पक्षांचा आहे? कारण महायुतीमध्ये मिठाचा खडा पडतोय का अशा ठिणगीमुळे? कारण आरोप तुमच्यावर केले जातात.
कारण अंबादास दानवेंनी आरोप केले, पण निशा नाव तुमचं घेतलं गेलं.
मी म्हणत म्हटलं ना की ज्यांना रोज माझं नाव घेण्याचा म्हणजे त्यांच्या मनावरती काय परिणाम झाला असं मी म्हणत नाही, कारण मी त्यांना आता राष्ट्रभक्त म्हटलं ना, त्यामुळे मी तो अन्याय केल्यासारखं होईल. तर त्याच्यामुळे त्याची ताबडतोब साधारणतः चौकशी झाली पाहिजे ना, लगेच झाली पाहिजे. काय तपास यंत्रणा, ज्या सगळ्या तपास यंत्रणा या देशभरातल्या आहेत, अगदी एन I सहित सगळ्यांना याच्यामध्ये घेतलं पाहिजे ना. आणि इतक्या मोठ्या व्यक्ती, मी सांगितलं ना की त्यांचा जाज्वल्य इतिहास आहे ना, जयप्रकाश नारायण, मधु दंडवते, एस एम जोशी, गणपतराव देशमुख या मालिकेतले ते थोर विचारवंत असल्यामुळे, समाजसेवक असल्यामुळे त्यांच्यावरती होणारे आरोप हे देशावरती आरोप होण्यासारखेच आहेत ना.
तुमचं नाव उद्धव ठाकरेंशी जोडलं गेलं.
मी म्हणूनच म्हटलं ना की ते आता ते सगळ्याची चौकशी व्हावी.
पण आरोप होतात, तुम्ही त्यांच्याविरुद्ध कोर्टात जात नाही, गुन्हा दाखल करत नाही, तुम्ही त्यांना सोडून देताय का?
मी कशाला काय बोलतोय?
पण तुमचं नाव घेतलं ना त्यांनी.
अहो, हे दोन बाब अशी आहेत की त्यांच्याबद्दलचे आरोप केले गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्या आरोपाच्या बाबतीमध्ये त्यांनी कोर्टात जायचं आहे. माझ्यावर कुठं आरोप आहेत? त्यांच्यावरती आरोप आहेत ना त्या ह्याच्यात, माझ्यावरती कुठं आरोप आहेत?
नाही, पण तुम्ही
मला काय कोर्टात जाण्याचा प्रश्न नाही. नाही, दोन गोष्टी आहेत. मला काय कोर्टात जाण्याचा प्रश्न आहे? त्यांनी त्याची त्यांनी जावं ना कोर्टात, त्यांना जिथे जायचं असेल जावं का मी म्हटलं ना, कारण थोर विचारवंत आहेत ते, त्यामुळे त्यांनी जायलाच पाहिजे. असं काय करताय? त्यांनी त्याची सगळ्या साधन ते माहिती घेतली पाहिजे. कारण अशा व्यक्तीच्या वरती आरोप होणं म्हणजे देशाच्या एकात्मतावरचा घाला आहे हा.
कोकणात यावेळेस कोकणात यावेळेस म्हणजे इथून मागे लोकसभेला तरी एवढे पैसे दिसले नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एवढा पैसा दिसतोय.
नाही, मला त्या बाबतीमध्ये काहीच बोलायचं नाही, कारण तो दाखवण्यात आलेला व्हिडिओ, त्याची सत्यता, त्याचं काय आहे, त्याची स्वतंत्रपणाने जी काय चौकशी करायची असेल ती केली जावी, कारण त्यांनी तशी मागणी केलेली आहे. त्याच्यामुळे ते आणि आरोप करणारे त्यांचा तो अंतर्गत विषय आहे. मी तेच सांगितले की अंबादास दानवेंनी दानवेंनी केलेले आरोप इतक्या सच्छील व्यक्तीच्या विरोधात केलेले असल्यामुळे सरकारने गांभीर्याने नोंद घेतली पाहिजे आणि अंबादास दानवेंना पुरवणारे जे कोण खलनायक असतील त्यांची पण ताबडतोब चौकशी झाली पाहिजे. काय करताय?
अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते होते काही काळापूर्वी, म्हणजे विधान परिषदेत विरोधी पक्षनेते होते. असे थोडेच बेछूट आरोप करणार असं त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, कोर्टात गेले तर मी कोर्टात सगळे देईल पुरावे.
शेवटी आता मी म्हणून सांगितलं ना की तो त्यांचा भाग आहे, आरोप करणारे आणि ज्यांच्यावरती झालेत त्यांचे, त्यामुळे त्याची सत्यता, त्या आरोपाच्यामुळे त्यांची जी काय प्रतिमा मलिन झालेली असेल, इतकी चांगली प्रतिमा, त्याच्याबद्दल त्यांनीच कारवाई करणं अत्यंत अपेक्षित आहे ना.
तटकरे साहेब, आम्ही लास्ट टाइम बघितलं की तुम्ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत अर्धा पाऊण तास इथं अनेक वेळा भेटीगाठी घेतलेला आहे. त्यांच्या मुख्य नेत्याशीच तुमचा परिचय आहे. काय चर्चा झाली, काय बोलणं झालं या मुद्द्यावर?
नाही, शिंदे साहेबांची माझी भेट गेल्या अधिवेशनाच्या वेळेला झाली, त्याला चार पाच महिन्याचा कालावधी ओलांडून गेला. शिंदे साहेबांचा आणि माझा परिचय खूप जुना आहे. दोन हजार चार सालामध्ये शिंदे साहेब विधिमंडळामध्ये पहिल्यांदा निवडून आले, त्यावेळेला मी जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. त्यावेळेला कोयना पुनर्वसनाचे काही प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा माझा पहिला समक्ष पहिली भेट झाली. त्यांच्या नेतृत्वाबद्दल, त्यांच्या संघटन कौशल्याबद्दल मला अगोदरपासून माहिती होतं, पण त्यावेळेपासूनच त्यांची सगळी तळमळ मी स्वतः अभ्यासलेली आहे. त्यामुळे शिंदे साहेबांचे माझे सौहार्दाचे संबंध आहे. महाराष्ट्राचे एक मंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम उल्लेखनीय आहे. राज्याचं नेतृत्व त्यांनी मुख्यमंत्री म्हणून अतिशय उत्तम पद्धतीने केलेलं आहे. आज उपमुख्यमंत्री म्हणून ते काम चांगलं करतात, त्यामुळे त्यांचे आणि माझे अतिशय आपुलकीचे संबंध आहे. शेवटी महायुतीच्या महत्त्वाच्या घटकांच्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्याच्यामध्ये आहे. माझा त्यांचा दृढ आणि अनेक वर्षाचा परिचय आहे. त्यामुळे त्यांची माझी गाठभेट दिल्लीला आपल्या सर्वांच्या साक्षीने झाली. त्यांच्या निवासस्थानी डॉक्टर
तटकरे
तटकरे
श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी मी जवळपास दीड तास त्यांच्याजवळ चर्चा केली. ती विविध विषयांच्या वरती होती, त्याच्यामध्ये रायगडचा कुठला विषय असण्याचं काही कारण नव्हतं.
तटकरे साहेब, रायगडमधले दोन जे नेते आहेत शिवसेनेचे, खास करून भरत गोगावले आणि Mahendra दळवी, हे तुमच्यावरती वारंवार आरोप करतात. हे काही कालच्या प्रकरणामुळे झाले असं नाही. मागच्या काही दिवसांपूर्वी तुमच्या तुमच्या कार्यकर्त्यांकडून हल्ला झाला, त्यांच्यावरती अशा पद्धतीचे आरोप झालेले होते. ही वैयक्तिक लढाई आहे तुमच्या विरोधातली असं म्हणायचं का पक्षाची लढाई आहे असं म्हणायचं?
पक्षाची लढाई?
एक असं आहे की राजकारणामध्ये गेले चाळीस वर्ष, एकेचाळीस वर्ष मी राजकीय सिद्धांतावरती काम करत आलो, ध्येयवादावरती काम करत आलो. त्याच्यामुळे माझ्या जिल्ह्यामध्ये एकेकाळी शेतकरी कामगार पक्ष होता, तदनंतर शिवसेना निर्माण झाली, भारतीय जनता पक्षही आज जिल्ह्यामध्ये आज एकत्रितपणाने आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत. काँग्रेस पक्षही त्या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या जवळ काही वेळेला सौहार्दाचं वातावरण झालं, कारण वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या युती झाली. नव्याण्णव सालामध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाली, त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाची युती होती. दोन हजार चार मध्ये राज्यामध्ये लोकशाही आघाडीचं सरकार होतं, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती होती. नंतर शेतकरी कामगार पक्षाची युती झाली. त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये आज महायुतीमध्ये असल्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणाने काम करतो आहोत. आणि माझं लोकसभेला कोणी काम केलं नाही असं मी कधी म्हटलं नाही, उलट मी आभार दौराही केला. मी सुद्धा विधानसभेला प्रत्येकाचं काम केलेलं आहे, त्याच्यातही कोणाच्या मनात दुमत असं काही कारण आहे. पण हा वाद का, कशासाठी, काय कारणासाठी आहे त्याच्या तपशिलामध्ये मी जाऊ इच्छित नाही. आज मी मर्यादित काल जो काय एक अंबादास दानवेने ट्विट केलं त्याच्या संदर्भामध्ये जे काही बोललं गेलं त्या बाबतीतली भूमिका मी या ठिकाणी मांडली आणि त्या भूमिकेवर मी ठाम आहे. पण इतक्या निरागस व्यक्तीवरती, इतक्या थोर देशभक्ताच्या वरती अतिशय सशीलपणाने जसं जयप्रकाश नारायण, एस एन जोशी साहेब, मधु दंडवते साहेब, गणपतराव देशमुख यांनी ज्या पद्धतीने काम केलंय त्या मालिकेतले हे अलिबागचे आमदार असल्यामुळे त्यांच्यावरती होणारे आरोप हे गंभीर आहेत, चुकीचे आहेत. त्याच्यामुळे ताबडतोब त्याची जितक्या यंत्रणा देशामध्ये असतील तपास यंत्रणा त्या सगळ्यांना एकत्रित करून मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याची चौकशी लावली पाहिजे.
आपण महायुतीचे
तटकरे
मी चांगल्या अर्थाने बोलतोय.
नेते आहात, आपण महायुतीचे नेते आहात, पण शिंदे यांचा वापर.